चला चल, येतोस ना तू? चला चला, गणपती आलेले आहेत, गणपती आणायला जातो आम्ही. लाईट कुठे आहे? पैसे आता नाही, ते संध्याकाळी बाबूकडे देतात ना. चला ए चला चला ए एक अरे चल, असं टी शर्ट घालणे. चला गणपती मी घेईन, चला. हम्म हा अरे ठीक आहे, पाठ मी घेतो, तू कोणी नाही घेतो. नाही आरुष, असं नाही करायचं. ए बरोबर आहे का बघ, इथे उभा राहणे, पुढचा व्ह्यू कसा दिसतोय सांग. हा पुढचा दिसतोय बरोबर सगळा?
हा हा क्लिअर.
हा क्लिअर दिसतोय ना? काय बोलता?
तेवढं ते.
ए पाठ कुठं आहे? पाठ कुठं आहे? ए आण चल आरुष, ते इकडं पप्पाकडे दे. तुला छत्री घे एक. हा हा घे ना.
माझ्या काय?
हा खिशात आहे. ए तुला छत्री घे एक, एक पिशवी घे पाहिजे तर,
काय?
मोठी छत्री आहे एक. चला, आणि गणपती आणायला चाललोय मालवंग्या जवळ. हो
इथून
ए काहीतरी प्लास्टिक घे, एक पाऊस आहे. ए आरुष छत्री घे तुला. कुठं नाही, इथनं खालनं जातो दुरीच्या बांधावरून. खाली आहेत गणपती ना? हे गणपती कुठे आलेत? कलमात आहेत. अच्छा हा मग इकडं वरतून जायला लागेल ना.
चप्पल नाही घालायची. हा चप्पल नाही.
ओय चप्पल घाल. ओय.
चला इकडून चला, चला चल. तू वरती नाही नेत, मालुंगेशीच थांबवतात. चला इथून खालून चला. हे खोली, अरे ही खोलत नाही बा.
माझी कुठली? ही बघ तू, इके इके.
मला खोलणी दे आरुष ती. हा मोठी आहे, ही घे. हा ती येताना लागेल मला, आता जाताना ठीक आहे.
माझी इथून तुटले.
चला चल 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 पुढे चल. अरे आरू चप्पल घाल.
या मी जाते मग.
चला आता आम्ही चाललोय गणपती आणायला. आमची गणपतीची गाडी आलेली आहे आणि आम्ही आता चाललोय मालुंग्याजवळ. ही आमची सगळी घरातली पलटण आहे. चला चल सरळ चल खाली, सावकाश चला, सलसलीत आहे.
येऊ चप्पल घाल.
ए आरुष त्याच्यावरून नको चालू, चल. अय प्रेरणा, आय चालू दे चालू दे. येत म्हातारी बसले कलमावरी. आवाज आवाज येऊ दे. चल. हे लाद्या सलसलीत आहे ह्या पायऱ्या. हा पाकाड्या सलसलीत आहे, सावकाश चल.
खतरनाक.
हा हा चल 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 पाय चल. तेव्हा आणली त्यांनी लोकांनी गणपती. सावकाश हे बघ कसे गलगलीत झाले ते मी पकडेन. पावसामुळे पाकाड्या झाल्या सलसलीत, शेवाळ साचले खूप गलगटीत. आरू सावकाश चल, पुढे बघ पुढे बघ. हो चल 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 चल. हे गणपती आले यांचे. चल आरुष, आले गणपती. बघ आज शंकरचा गणपती आला. गणपती बाप्पा अरे या कुठे गेला?
मोरया.
चल चल आरुष पटापट चल. आणि गणपती लोकांनी आणली नाहीत आणि आता अजून येत आहेत. आम्ही आता चाललोय. एका पाऊस पण आला होता म्हणून थांबलो थोडा वेळ. आणि हा दुरीचा बांध आहे. बघा गणपती पण आले, सिलेंडरवाले पण आले. सिलेंडर आला काय?
सिलेंडर आला.
सावकाश जाऊ दे, सावकाश जाऊ दे. अच्छा पाऊस पण आला टायमात अगदी.
बोलत जा नुसतं मुक्यान जातो.
हा ओरडत जा. मोरया.
पुढच्या वर्षी.
आधी नाही, आधी नाही, मंगलमूर्ती.
आलं नाही तर लगेच.
हाय
हो.
नंबर आले ते. हे सावकाश आरुष. हा हे बघ इकडे पण सलसलीत आहे. आमच्या पांढऱ्याचा गणपती आला. हा अरे हा छोटा हिरो. सावकाश सावकाश नित्याचा. अरे पडदे बांधत बसलो आम्ही, पडदे बांधत बसलो. डीजे बीजे आणायचं ना. आम्ही गाडीची वाट बघतोय. काय म्हणा, आम्ही गाडीची वाट बघतोय किती वेळा. आम्ही माणसं ठेवली होती आखण्याला, गाडी कधी येते, गाडी कधी येते. आम्हाला आता माहिती पडली गाडी आली. हा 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 चल चल पाय उचल जरा, आता चांगला रस्ता आहे. हम्म आणि एकदाच आम्ही येऊन पोचलो मालुंग्याजवळ. गणपतीची गाडी आलेली आहे. कोण रुपये आलाय काय? आमचा नंबर येऊन गेलाय. अरे वा, हे आमचे नायनाक बंधू आहेत, रुपेश नायनाक गाडी घेऊन आलेले आहेत. दरवर्षी हे आमच्याकडे गणपती घेऊन येतात. अरे काय बाबूदा तू, अरे आम्ही वाट बघतो गणपती येतोय, गणपती येतोय. ए पकड छत्री पकड.
आला रे ते काय आणला बघ त्याचा हाय.
मग असाच नाही आणि बसवा ना घरात काय.
फिरवायला लागेल ना जरा, जरा पाठ फिरवा इकडे.
का?
असं नाही, असं असं नाही चालेल.
हा, असं नाही.
असंच ठेवायचं ना.
पण छत्री घे, भिजवू नको.
काका
सर खाली आता.
ए ए हे हे अगरबत्ती
चला चला.
तुला काम काय म्हणा.
बस निघू
हा.
पैसे द्या म्हणा, बोल ना बाबू, पैसे द्या तुम्ही.
काय माझं
संध्याकाळी जा, पैसे संध्याकाळी जमवायला येईल तो.
झालं आता. अजून कुठं न्यायचं का? संपलं
तर
चला, हे आमचे गणपती आलेले आहेत.
आता कुठं जायचं आहे?
हा पा इथं.
ए अगरबत्ती नाही का?
हे बघ काय
हा ए ए ए
अरे ए ए काय घेऊन येत आहे?
हा साला झोंडे झोंड्या साला.
अरे धोंड.
पेटव अगरबत्ती.
माचीस कुठे आहे?
तेव्हा आरुषकडे आहे.
आरुष माचीस.
हा आपण पकडू हलका आहे.
हा ए त्याला बोल, ए त्याला बोल डीजे नको लाव, डीजे नको लाव, नको लाव आधी, नको लाव डीजे, नको लाव.
हा माझ्या
गणपतीला या आमच्या.
बाबा मला दे ना पकडायला.
ए डीजे नको लाव आधी. हा नको मग ते
बाबा मला दे गणपती. काका मला दे ना
हे हे याच्यामुळे नको दिलं.
म्हणजे
अरे हा काय करतोय? हे आपले डमडम आलेला आहे. आरुष मागे हो,
बाबा मला दे.
होईल ना आज ना?
हो हो.
चला बाजू गाडी मागे येते.
थांब थांब, गाडी येते. चला
मला दे ना. मी पकडतो.
एवढ्या मोठी छत्री आणली पण पाऊसच नाही आला.
चला, धन्यवाद नायक साहेब.
हा चला.
हे आमचे रुपेश नायक आहेत, दरवर्षी गणपती घेऊन येतात. यावर्षी सुद्धा ते गणपती घेऊन आलेले आहेत. चला भेटूया पुढच्या वर्षी परत. गणपती येऊच. हं?
वरती गेल्यावरती मला दे पकडायला.
काय
हा वरती गेल्यावरती मला दे पकडायला.
आवाज कर, आवाज कर
मला पकडायला
बाबू, असं नाही करायचं.
मला पकडायचं आता पप्पाने घेतलाय. तसं मी वरती जाऊन मी
आरुष माया पाणी नको उडवा,
नाही उडवत मी. तसं पण
वरून डायरेक्ट पाणी मागायचं, पायावर पाणी करायचं.
काय
अरे घरात नाही बसायचं,
घरात नको डायरेक्ट जाऊ.
मी वरती जाऊन बाहेर पडवीत गेल्यावरती मीच गणपती घेणार आहे.
पायावर पाणी
देऊ देऊ
ए आरुष तू पुढं हो,
नाही तू चल.
जा जा पुढे जा.
हा, मी गवतावरूनच येतोय. लय सलसलीत झालेत ते. आरुष, मस्ती नाही चालताना शिस्तीत. आरुष.
पकड माझी कर.
बरं सीधा आहे.
पायाकडे नको बघू, उभा राहा तिकडे जाऊन.